आणि वर्षातून एकदा सगळ्यात महत्वाचं आहे ते बॉडीचं सर्व्हिसिंग करणे. किती लोक दरवर्षी बॉडीचं सर्व्हिसिंग करतात हो? आहे का कोणी इथे एक तरी? मग तुम्हाला रोगाच्या पाळण्यावर का बसवू नये देवाने? चेष्टा करत नाही मी. 50,000ची गाडी घ्यायची, त्याला महिन्याला जाऊन ऑइल बदली करून यायचं. हे अनमोल आहे, अनमोल आहे. ह्याची किंमत तुम्हाला नाही आहे. तुम्हाला जमिनीची हिची तिची किंमत माहिती आहे. मला एक तरी इथला योग्य माहिती नाही म्हणतोय ना मी तुम्हाला. मला एक सांगा, तुमची किडनी किती साईज आहे? स्वतःची किडनी साईज माहिती आहे तुम्हाला का? फुकट मिळाले ना तुम्हाला, बरोबर आहे का नाही? आहे का किंमत? तुम्हाला किंमत कधी कळते? ती फेल गेल्यानंतर. आहे का कोण सांगू शकते किडनीची साईज किती आहे? बर, घर किती स्क्वेअर फीटचं आहे माहिती आहे का नाही? हा, ते माहिती आहे, कारण तुम्हाला त्यात घालून पेटवणार ना शेवटी, तुम्हाला त्यातच पुरणार आहेत ना. आहे का कोणाला बाबा कोण एक तरी आहे का असा मस्तपैकी बंगला बांधलाय, मेल्यावर त्याला त्यातच पुरलाय? हाय, हा, तुम्हाला ठरलेली जागा आहे तिकडे, इकडं नाही. तुमचा कार्यक्रम तिकडं, तिकडंच राहा म्हणतात. वर्षातून जोपर्यंत तुमचा मुलगा जिवंत आहे, मुलगी जिवंत आहे, तोपर्यंत तुम्हाला फक्त असं पाणी, ते पण नंतर तिकडं जाणं बंद होतंय, इकडं फोटो ती पाणी चल तुमच्या समोर ठेवलेलं ताट सुद्धा घेऊन जातात आणि ते जेवतात अगोदर. हे लक्षात घ्या, आहे का नाही? त्यामुळं लक्षात ठेवा, योग्य माहिती आहे का तुम्हाला आपल्या शरीराची? तुमच्याच मालकीची किडनी तुमचीच आहे ना, स्वतःचीच आहे ना, तिची माहिती आहे का तुम्हाला? तिला काय लागतंय, तुमच्या हृदयाला काय लागतंय हे काय माहित नाही, पोटाला काय लागतंय हेही माहित नाही तुम्हाला. जनावरासारखं नुसतं चरायचं, चांगलं दिसलं की ते घ्यायचं खायचं, एवढंच माहिती आहे. माफ करा, जरा राग येईल तुम्हाला, आला तर चालतंय, मला फरक पडत नाही कुठल्या गोष्टीचा, कारण हे सत्य आहे, हे सत्य आहे. जनावरासारखं तुम्ही चरता, काही गोड दिसलं, हे दिसलं, ते दिसलं, खात राहायचं, व्यायाम करायचा नाही, मग कसं शरीर चांगलं राहणार? तुमच्या किडनीची साईज तुम्हाला फिक्स माहिती नाही, काय सांगायचं? आपली डावी किडनी लहान असते, उजवी किडनी मोठी असते, हे समजायला पाहिजे. दोन किडनी असतात, देवान तुम्हाला सगळं चांगलं दिलेलं आहे. एक किडनी जर कुठं कमी पडली तर दुसरी तुम्हाला काम करते. एका किडनीवरती आयुष्य काढलेली माणसं आहेत, लहानपणा जन्मताच एक किडनी आहे, माहितीच नाही, अशी माणसं जगलेली आहेत ना. हा, म्हणजे एवढं मजबूत दिलंय. नाक एक दिलं पण त्याला होलं दोन दिले, का बरं? एकच मोठा असं तुला PVC pipe टाकले असतं चाललं नसतं.
का दोन होलं दिली बाबा? एकीकडे काय प्रॉब्लेम आला तर दुसरीकडे. डोळे दोन दिले, एक तिथं मध्ये असा हेडलाईट लावल्यासारखं लावला असता, फोकस लावल्यासारखं चाललं नसतं, मोठा जरा करून लावला असता इथं चाललं असतं. पण हाय का दोन का दिले? दोन्हींची कनेक्शन वेगवेगळी आहेत. मेंदूला सुद्धा दोन भाग दिलेले आहेत. डावी बाजू उजवी साईड कंट्रोल करते आणि उजवी बाजू मेंदूची डावी बाजू कंट्रोल करते. म्हणजे बघा, हे दोन डोळे का दिले आणि दोन्हींचं कनेक्शन वेगळं आहे. दोन्ही डोळ्यांना वेगवेगळ्या चष्म्यांचे नंबर असतात, बरोबर आहे काय? का एकच आहे? म्हणजे कनेक्शन वेगळं आहे का नाही? हे सगळं आहे. किडनी दोन दिले तुला, दिल एक दिले म्हणून नशीब आहे, नाहीतर कुणा कोणाला दिलं असतं देवा माझ्या, काय तुमचा भरोसा नाही. मागं बसलेली ती आहे ती आहे वर आणि असं बघत जाते म्हणल्यावर तुम्ही तिला बी दिला असतं, ट्रिपल सीट गेला असता, ट्रॅफिकवाल्याला काय पावत्या करायचे कर म्हणलं असतं. <laughs> तर हृदय एक दिलंय, पोट एक दिलंय, आहे ना, जीभ एकच दिलेली आहे, जी तुम्हाला मर्यादा सांगते. बोलण्याची मर्यादा ठेवा, खाण्याची मर्यादा ठेवा, ही तुम्हाला तुमची जीभ सांगते. आणि अहो खूप आहे हो, सांगण्यासारखं भरपूर आहे. म्हणून तुम्ही तुमची स्वतःची ओळख करून घ्या. तुम्ही स्वतःची ओळख नाही केलेली, स्वतःचं महत्व स्वतःला नाही, नुसतं भीती आणि त्याच्यासारखा मोठा आजार नाही, नुसतं भ्यायचं. तर भिवू नका, धाडस वाढवा. आणि परमेश्वरांनी 100 वर्ष टिकण्यासाठी दिलंय ना, दिवस रात्र हृदय चालू असतंय. हाय का? माझं वय 55 आहे आता, एक मिनिट सुद्धा बंद नाही. 55 वर्ष दिवस रात्र चालू राहणार एखादी फॅक्टरी दाखवा, हाय का? एक दिवस सुट्टी द्यायला लागते आठवड्यात. याला आहे का सुट्टी? नसांच्या मधून रक्त पळते, आहे का सुट्टी? हाय? कशाला सुट्टी दिल्या सांगा? गुरुजींनी मगाशी सांगितलं, श्वास दिसत नाही, वारा दिसत नाही, जाणीव आहे, परमेश्वर हाय, ती जाणीव पाहिजे. सांगितलं का नाही? अहो सगळं इकडे रेकॉर्ड होते माझ्या इकडं, मी असलं सोडत नाही, मी या बाबतीत खूप लालची आहे. गुरुजींनी बोलले, गुरुजी तुम्ही सांगितलं ना पहिल्यांदा, हे वारा दिसत नाही, हवा दिसत नाही, श्वास महत्वाचा आहे. म्हणून श्वास आणि शब्द हे जपून वापरायचे, लक्षात घ्या. श्वास जपून वापरा, प्राणायाम करायला लागतात ना, हे लक्षात घ्या. कारण हे आपल्याला परमेश्वरानं देताना ना श्वास दिलेले मोजून, एवढे श्वास तुझे संपले की तू संपलास. त्यामुळे दीर्घ श्वास घ्या आणि दीर्घ श्वास सोडा, प्राणायाम करा. कशासाठी सांगतात बघा की दीर्घ श्वास घेणं आणि दीर्घ श्वास सोडणं हे व्यायाम केल्यानंतरच पॉसिबल असतंय. नाहीतर हे मी उदाहरण तुम्हाला निसर्गातली भरपूर उदाहरणं सांगू शकतो. उंदीर एका मिनिटाला किती श्वास घेतो माहिती आहे कोणाला?
एका मिनिटात श्वास किती वेळा घेऊन सोडतो माहिती आहे का उंदीर? उंदराचं आयुष्य माहिती आहे का? बघा, एका मिनिटाला 130 वेळा श्वास घेऊन सोडतो उंदीर. उंदराचं आयुष्य कमीत कमी 2.5 वर्षे, जास्तीत जास्त खूप जगला तर 3 वर्षे. हे लक्षात घ्या, जास्तीत जास्त 3 वर्षे. कासव 3 मिनिटातून एकदा श्वास घेतं आणि एकदा श्वास सोडतं. कासवाचं कमीत कमी फार लवकर मेलं कासव तर 225 वर्ष जगतं आणि जास्तीत जास्त त्याचं 300 वर्षाचं आयुष्य असतं. हा खेळ श्वासांचा आहे, हा खेळ श्वासांचा आहे. कोंबडी सगळ्यात फास्ट श्वास घेणारी या पृथ्वीवरती तसं बघायला गेलं तर कोंबडी म्हणायला हरकत नाही. कोंबडी किती घेते माहिती आहे का? 160. एका मिनिटाला 160 वेळा श्वास घेऊन सोडते. कोंबडीचं आयुष्य किती असते? 1.5 वर्ष, 1.5 1.75 वर्षाच्या पुढे कोंबडी राहत नाही. ह्या आपल्याला शाळेत शिकवलेलं आहे हो, तुम्ही नाही का लक्षात ठेवलं हे सगळं? आहे ना, प्राण्यांची माहिती, पक्ष्यांची माहिती सांगितलेलं आहे. चला असो, हे तुम्हाला इथले विचारलं, जंगलातलं विचारलं तर तुम्हाला कळणारच नाही, आपण रोजच्या बघण्यातले. तर चला असो, पुढे वळू. तर हे कॅन्सर पासून वाचा, त्यासाठी बरोबर प्राणायाम करा, योगा करा, आहार व्यवस्थित ठेवा, विहार व्यवस्थित ठेवा, सगळं व्यवस्थित ठेवा. आणि त्याच्यानंतर तुम्ही शरीर शुद्धी करा. शरीर शुद्धी करण्यासाठी काही करायला लागत नाही. गाडीची तुम्ही ऑइल बदली करता, बॉडीचं कधी करता का? न केल्यामुळे काय होतं की ते कचरा सगळा साठत जातो, आता कचरा साठत जातो आणि मग ते आजारांचं घर होत जातं. कचरा कोंडाळा असतो, तिथं काय असतं, घाणच असते ना, मग ते कचरा काढायला नको का? आपली महानगरपालिका सुद्धा घेऊन जाते एक दिवस आड का असताना, जाते का नाही? मग हितला कधी काढणार तुम्ही, ह्यातला कधी काढणार? आणि हे नाही काढलं तर तुम्ही 100 वर्ष काढू शकत नाही. निसर्ग बघा, झाडं सुद्धा दरवर्षी पानं काढून टाकते आणि दरवर्षी तरुण होतं ना, नवीन होतं ना, दरवर्षी त्याला तारुण्य येतं झाडांना, दरवर्षी फुलं येतात, दरवर्षी त्याला फळं येतात, बहार तर दरवर्षी त्याला तारुण्य येतं. आमचं तारुण्याला इस्तू लागलाय, पाक पेटून गेले, का उपयोग आहे? आपल्याला ती गरज वाटत नाही का हो? तर हे शरीर शुद्धी करायची. पंचकर्मा सेंटरमध्ये जाऊन करा. पंचकर्मा सेंटरला गेला तर तुम्हाला बऱ्यापैकी 14,000 पासून पॅकेज आहेत. आता वाढला असेल कदाचित, मला माहित नाही, पण 14,000 पासून पॅकेज आहेत. घेतला चालतंय. पोटाची मसाज, पाठीची मसाज, वमन, बस्ती, सायनस सगळं काढून देतात तुम्हाला. करा. नसेल तर दुसरा साधा सोपा मार्ग आहे, ताक.
रवीनं घुसळा, रवीनं घुसळा, कारण ते मिक्सरला ज्युसरला लावताय ना तुम्ही, ते खूप त्यातलं लोणी फाटलं जाते. तर रवीनं घुसळा, लोणी काढा त्यातलं, वस्त्रगाळ करून घ्या ते ताक. 1 ग्लास ताकामध्ये 2 ग्लास पाणी घालून असं ताक तुम्ही 5 ते 7 लिटर दिवसाला ताकच प्यायचं. भूक लागली ताक प्यायचं, ताण लागली ताक प्यायचं. पहिल्या दिवशी विकनेस येतो, दुसऱ्या दिवशी चक्कर यायला लागते, पण तुम्ही मरणार नाही हे मी सांगतो, तुम्ही ते करा. त्यानंतर हे 3 दिवस प्यायचं. तिसऱ्या दिवशी जरा फ्रेश वाटायला लागते, चौथ्या दिवशी वरण भात भाकरी असं तर तुम्ही रेग्युलर फूड घेऊ शकता, हे लक्षात घ्या. पण हे सलग 3 दिवस करायचं आहे. हां, आणि फोन करायचं नाही बरं का ह्या बाबतीत. मी आता तुम्हाला सांगितलंय ना हां की ताकात काही घालायचं नाही. मला बरीच लोक विचारतात, सर त्यात थोडासा मसाला टाकला तर चालेल का, त्यात थोडी जिऱ्याची पूड टाकली तर चालेल का? तू करूच नकोस. हा, चवीने प्यायला लागलायस, ते चवीसाठी आहे, शरीर शुद्धीसाठी आहे. ते काही विचारतात मला, ते जरा भात खाल्ला तर चालेल का, भाकरी खाल्ली तर चालेल का? देवा परमेश्वरा, तू असाच मर, तू करूच नकोस. 3 दिवस तुला जमत नाहीत म्हणल्यावर कशाला? बरं ठीक आहे, चला राहू दे. जरी समजा हे जमत नसेल तर तुम्हाला साधा अजून ह्याच्यापेक्षा सोपा मार्ग सांगतो. सुजीवनी लिक्विड, तोडकर संजीवनीचं सुजीवनी लिक्विड तुम्हाला मिळेल, ते घ्यायचं. वर्षातून एकदाच, सारखं घ्यायचं नाही. ते घेतल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला ब्लॅकिश ब्राउनिश कलरचं मोशन निघून जाताना, बटाट्याची सालं, टोमॅटोची सालं आत कोट्यात अडकलेली ना, ही सगळी निघून जाताना दिसायला लागते. ते घ्या सुजीवनी लिक्विड, मार्केटला सगळीकडे अवेलेबल आहे, तुमच्या नाशिकमध्ये पण आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईफस्टाईल चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.